जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. इस्रायलचा सर्वोच्च शांतता पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांना आता इस्रायल सरकारद्वारे आपला सर्वोच्च शांतता पुरस्कार जाहीर झाला आहे. इस्रायलमधील हा सर्वोच्च पुरस्कार असून हा पुरस्कार कला आणि विज्ञान क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. आतापर्यंत हा पुरस्कार फक्त इस्रायली नागरिकांनाच देण्यात आला आहे. प्रथमच आता हा पुरस्कार एखाद्या परदेशी नागरिकाला देण्यात येत आहे. मित्रांनो, अलीकडेच आपण पाहिलं होतं की डोनाल्ड ट्रम्प यांना फिफा शांतता पुरस्कार सुद्धा मिळाला आहे व आता दोन हजार सव्वीस मध्ये त्यांना इस्रायलचा शांतता पुरस्कार देखील मिळेल. डोनाल्ड ट्रम्प यांना याआधी जे पुरस्कार मिळालेत त्यात Israeli Presidential Medal of Honour आणि दक्षिण कोरियाच्या ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुंगवा ह्या पुरस्काराचा देखील समावेश आहे. लक्षात ठेवा, डोनाल्ड ट्रम्प यांना दोन हजार पंचवीसमध्ये फिफा शांतता पुरस्कार, इस्रायलचा प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ ऑनर आणि दक्षिण कोरियाचा ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुंगवा हे पुरस्कार मिळालेले आहेत. दोन हजार पंचवीसमधील इतर काही महत्त्वाचे पुरस्कार सांगायचे झाले तर U N E P Young Art Champion पुरस्काराने जिनाली मोदी यांना सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्काराने श्यामसुंदर राय, गोलकीपर चॅम्पियन पुरस्कार बंग दाम्पत्य व नवीन ठाकर, लिव्हिंग ब्रिज पुरस्काराने केअर स्टायमर, बॅलेन डी'ऑर पुरस्काराने एतना बोनमती व उस्मान डेम्बेले, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार हिमांशू कुलकर्णी, पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल, तर दोन हजार पंचवीसच्या सस्र रामानुजन पुरस्काराने अलेक्झांडर स्मिथ यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच एम पी एस सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता एम पी एस सीचे नवीन अध्यक्ष हे विवेक भीमनवार बनले आहेत. याआधी एम पी एस सीचे अध्यक्ष कोण होते? तर माजी पोलीस महासंचालक रजनीश शेठ हे एम पी एस सीचे अध्यक्ष होते, पण आता त्यांचा कार्यकाळ संपल्यामुळे एम पी एस सीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी ही भीमनवार यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. भीमनवार सध्या परिवहन आयुक्तपदी कार्यरत आहेत. त्यांनी यापूर्वी फिल्म सिटीचे संचालक व माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे सहसचिव म्हणून देखील कार्य केलेलं आहे. एम पी एस सीचे अध्यक्ष म्हणून त्यांचा कार्यकाळ हा सहा वर्ष किंवा वयाच्या बासष्ट वर्ष यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत असेल. बरं मित्रांनो, एम पी एस सीच्या अध्यक्षाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर राज्यपालामार्फत एम पी एस सीच्या अध्यक्षाची नियुक्ती केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेल्या के फोर क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या के फोर क्षेपणास्त्राची मारक क्षमता हे तीन हजार पाचशे किलोमीटर इतकी आहे. सध्या हे क्षेपणास्त्र चर्चेत का आलं? तर नुकतीच या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आल्यामुळे हे क्षेपणास्त्र सध्या चर्चेत आहे. या क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या पाणबुडीवरून घेण्यात आली? तर I N S Arighaat या पाणबुडीवरून या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आली. या क्षेपणास्त्राची ही दुसरीच चाचणी आहे व हे क्षेपणास्त्र दोन पॉईंट पाच टन वजनाचे अण्वस्त्रे वाहून नेऊ शकतं. या क्षेपणास्त्राची निर्मिती कोणी केली? तर डी आर डी ओद्वारे या क्षेपणास्त्राची निर्मिती करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने कोणत्या राज्याला टायगर स्टेटचा दर्जा दिला? तर आता एन टी सी एद्वारे गुजरात या राज्याला टायगर स्टेटचा दर्जा देण्यात आला आहे. गुजरातला आता तेहतीस वर्षानंतर असा दर्जा मिळाला आहे. गुजरातमधील दाहोद जिल्ह्यातील रतनमहल वन्यजीव अभयारण्यात वाघाची कायमची उपस्थिती नोंदवल्यानंतर एन टी सी एद्वारे गुजरातला टायगर स्टेटचा दर्जा मिळाला. आता दोन हजार सव्वीसच्या राष्ट्रीय व्याघ्र गणनेत गुजरातचा देखील समावेश असेल. याआधी दोन हजार बावीसच्या व्याघ्र गणनेनुसार भारतात तीन हजार एकशे सदुसष्ट वाघ असून जागतिक संख्येच्या सुमारे पंच्याहत्तर टक्के वाघ हे एकट्या भारतात आहेत. आणि सर्वाधिक वाघ हे कोणत्या राज्यात आहेत? तर मध्य प्रदेश या राज्यात सर्वाधिक सातशे पंच्याऐंशी वाघ आहेत. आणि भारतातील सर्वाधिक टायगर रिझर्व्ह हे कोणत्या राज्यात आहेत असं जर विचारलं तर मध्य प्रदेश याच राज्यात भारतात सर्वाधिक टायगर रिझर्व्ह आहेत. मध्य प्रदेशनंतर पाचशे त्रेसष्ट वाघासह कर्नाटक आहे, पाचशे साठ वाघासह तिसऱ्या क्रमांकावर उत्तराखंड. तर यात आपलं महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर चारशे चौवेचाळीस वाघासह आपलं महाराष्ट्र या चौथ्या क्रमांकावर आहे. बरं मित्रांनो, भारतात व्याघ्र संवर्धनासाठी प्रोजेक्ट टायगर कधी सुरू करण्यात आला होता? तर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये हा प्रोजेक्ट सुरू करण्यात आला होता. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, I N S V Kaundinya हे जहाज आपल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय यात्रेत कोणत्या देशाला भेट देणार आहे? मित्रांनो, हे जहाजच अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे या जहाजाने पहिली भेट कोणत्या देशाला दिली हे एक्झाममध्ये नक्की विचारण्यात येईल. तर लक्षात ठेवा, I N S V Kaundinya या जहाजाने ओमान या देशाला भेट दिली आहे. ओमानमधील मस्कट या शहराला हे जहाज भेट देणार आहे. बरं, हे जहाज एवढं महत्त्वाचं का? तर मित्रांनो, हे जहाज पारंपरिक शिवणकाम पद्धतीचा वापर करून बनवण्यात आलं आहे. यात कोणत्याही प्रकारचं इंजिन नसून हे जुन्या तंत्रज्ञानावर चालणारं जहाज आहे. या जहाजाच्या निर्मितीचं नेतृत्व कोणी केलं? तर मास्टर शिपराईट बाबू शंकरन यांच्या नेतृत्वाखाली या जहाजाची निर्मिती झाली व फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये गोव्यातील होडी शिपयार्डमध्ये हे जहाज लॉन्च करण्यात आलं होतं व आता डिसेंबर महिन्यात हे जहाज आपल्या पहिल्या दौऱ्यावर निघालं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जैविक विविधतेवरील कोप सेव्हन्टीन म्हणजे C B D COP seventeen परिषदेचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर या C B D COP seventeen परिषदेचं आयोजन आर्मेनिया या देशात होणार आहे. आर्मेनियातील कोणत्या शहरात ही परिषद पार पडेल? तर आर्मेनियाच्या एरेवन या शहरात दोन हजार सव्वीसमध्ये अठरा ते तीस ऑक्टोबर दरम्यान ही परिषद पार पडणार आहे. मित्रांनो, सी बी डीचा फुल फॉर्म नोट करून घ्या. सी बी डी म्हणजे कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटी आणि हे कन्व्हेन्शन पाच जून एकोणीसशे ब्याण्णव रोजी रिओ दी जानेरो येथील पृथ्वी शिखर परिषदेत स्वाक्षरीसाठी खुले करण्यात आले होते. व या सी बी डीची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येत आहे? तर एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव पासून याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. नोट करून घ्या, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात येतं की सी बी डीची अंमलबजावणी कधीपासून करण्यात येत आहे? तर एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव पासून याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. आता हा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दहा हजार धावा करणारी दुसरी भारतीय खेळाडू कोण ठरली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजे स्मृती मानधना या आता आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दहा हजार धावा पूर्ण करणाऱ्या दुसऱ्या भारतीय खेळाडू ठरल्या आहेत. बरं, अशा करणाऱ्या पहिल्या भारतीय खेळाडू कोण? तर मिताली राज या अशा करणाऱ्या पहिल्या भारतीय खेळाडू आहेत व त्यांच्यानंतर अशा करणाऱ्या स्मृती मानधना या भारतातील दुसऱ्या तर जगातील चौथ्याच फलंदाज आहेत. याआधी मिताली राज बरोबर सुजी बेट्स व शार्लोट एडवर्ड्स या तीनच महिलांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये दहा हजार धावा पूर्ण केल्या आहेत व त्यांच्यानंतर अशी करणारी स्मृती मानधना ही जगातील चौथी फलंदाज ठरली. बरं, स्मृती मानधनांनी या दहा हजार धावा कोणत्या देशाविरुद्ध खेळताना पूर्ण केल्या? तर श्रीलंकेविरुद्ध खेळताना त्यांनी या दहा हजार धावा पूर्ण केल्या आहेत. आणि मित्रांनो, अलीकडेच आपण पाहिलं होतं की महिला टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये चार हजार धावा पूर्ण करणाऱ्या स्मृती मानधना या जगातील दुसऱ्या तर भारतातील पहिल्या महिला ठरल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हा एक मल्टीलायनर प्रश्न असून खालिदा जिया यांचे नुकतेच वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झालं, तर त्यांच्याशी संबंधित विधानाचा येथे आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहिलं विधान पहा, खालिदा जिया या बांगलादेशच्या पंतप्रधान बनणाऱ्या पहिल्या महिला होत्या. विधान बरोबर आहे. खालिदा जिया या बांगलादेशच्या पहिल्या पंतप्रधान होत्या व त्यांनी बांगलादेशचे दोनदा पंतप्रधान पद भूषवलं आहे. पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव तर दुसऱ्यांदा दोन हजार एक ते दोन हजार सहा पर्यंत त्या बांगलादेशच्या पंतप्रधान होत्या. हे दुसरं विधान सुद्धा बरोबर आहे. शेवटचं विधान पहा, एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून त्या बी एन पी म्हणजेच बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या अध्यक्ष आहेत. हे सुद्धा विधान बरोबर आहे. यातील तिन्ही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यासच खालिदा जिया यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. त्या बांगलादेशचे माजी राष्ट्रपती जियाउर रहमान यांच्या पत्नी होत्या व फोर्ब्स मासिकाच्या शंभर सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत त्यांनी दोन हजार चार, दोन हजार पाच व दोन हजार सहा मध्ये स्थान मिळवलेलं आहे. दोन हजार चार मध्ये त्या यात चौदाव्या स्थानावर होत्या, दोन हजार पाच मध्ये एकोणतीसाव्या तर दोन हजार सहा मध्ये त्यांनी या यादीत तेहतीसावे स्थान पटकावले होते. पुढील प्रश्न, पिनाका लॉंग रेंज गायडेड रॉकेटची पहिली उड्डाण चाचणी कोणत्या राज्यात घेण्यात आली? तर आता या पिनाका लॉंग रेंज गायडेड रॉकेटची पहिली उड्डाण चाचणी ही ओडिशा या राज्यात घेण्यात आली. ओडिशामध्ये कुठे? तर ओडिशातील चांदीपूर एकात्मिक चाचणी केंद्रावर या रॉकेटची यशस्वी चाचणी घेण्यात आली. मित्रांनो, पिनाका रॉकेट लॉन्चर हे एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धापासून भारतात समाविष्ट असून ही या पिनाकाची नवीन आवृत्ती असून या आवृत्तीची ही पहिलीच यशस्वी चाचणी आहे. हे जे पिनाका नाव आहे हे कुठून घेण्यात आलं? तर भगवान शिवाच्या धनुष्यावरून या रॉकेट लॉन्चरला पिनाका हे नाव देण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. कोणता देश हा सोमालीलँड प्रजासत्ताकला स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य म्हणून अधिकृतपणे मान्यता देणारा पहिला देश ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच इस्रायल हा देश सोमालीलँड प्रजासत्ताकला स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य म्हणून अधिकृतपणे मान्यता देणारा जगातील पहिलाच देश ठरला आहे. सोमालीलँड हे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून स्वतंत्रपणे कार्यरत आहे, पण आतापर्यंत सोमालीलँडला कोणत्याही देशाने एक देश म्हणून मान्यता दिली नाही. पण प्रथमच आता इस्रायलने सोमालीलँडला एक स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिली आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, मुख्य सचिवांच्या पाचव्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच दिल्लीमध्ये ही परिषद पार पडली व या परिषदेचं अध्यक्षस्थान कोणी भूषवलं? तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे. व यंदाच्या या परिषदेची थीम सुद्धा नोट करून घ्या, ह्युमन कॅपिटल फॉर विकसित भारत ही या परिषदेची यंदाची थीम होती. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणत्या देशात जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा सुरू करण्यात आला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.